नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
गेल्या 2 ते 3 दिवसांपासून सुरू असलेल्या धरणांमधून वाढलेल्या विसर्गामुळे पुणे शहरातील प्रसिद्ध भिडे पूल पूर्णतः पाण्याखाली गेला आहे. परिणामी नदीपात्रालगतचे सर्व रस्ते बंद करण्यात आलेले असून सुरक्षिततेच्या दृष्टीने तेथे बॅरिकेड्स लावण्यात आलेले आहेत. पाणीपातळी वाढल्यामुळे नागरिकांनी नदीपात्रात जाणे धोकादायक ठरू शकते. प्रशासनाने नदीकाठच्या परिसरात सुरक्षा रक्षकांची नेमणूक केली आहे. पोलीस आणि महापालिका प्रशासन सतर्क असून नागरिकांनी सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आले आहे. महत्त्वाचे म्हणजे आज दुपारी 1 वाजता धरणातून 25,696 क्युसेक वेगाने पाण्याचा विसर्ग होणार असल्याने अधिकृत सूत्रांनी सांगितलं आहे. त्यामुळे नदीकाठच्या रहिवाशांना विशेष सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. पुणेकरांनी अनावश्यकपणे नदीकाठी जाणे टाळावे, प्रशासनाच्या सूचनांचे पालन करावे असे आवाहन करण्यात आलं आहे. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी पारस मुथा यांचा रिपोर्ट.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.